जो ऊस आला आहे हा अकरा टक्के शेत सभासदांचा ऊस आलेला आहे बाकी चोवीस टक्के तालुक्यातील बिगर सभासदांचा आहेत आणि पासष्ट टक्के ऊस हा इतर तालुक्यातून परिसरामधून आलेला आहे म्हणजे अशी एकंदर परिस्थिती आहे त्याचप्रमाणे जवळपास पावणे सहा हजार लोक जुन्नर आणि शिरूर तालुक्यामधले आहेत त्यांचे शेअरचे पैसे घेतले आहेत परंतु त्यांना सभासदो त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही तो विषय होता त्यानंतर सभासदांचा सामूहिक विमा आरोग्याचा विमा उतरवण्याचा विषय होता मीच अध्यक्ष असताना इथं इंग्लिश मिडियमची स्कूल शिक्षण संस्था काढली कॉलेज चालू केलं गेल्या वर्षी मी सांगितलं की या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या सुविधा नाहीत जे इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे पॉलिटेक्निक आहे ते शासकीय आहे आणि शासकीय याला तुम्हाला माहिती आहे का राज्यातल्या कुठल्याही मुलाला मेरिटवर प्रवेश मिळतो आणि इथली मुलं इंजिनिअरिंगपासून वंचित राहतात या तालुक्यात फार्मसी नाहीत तुम्ही पत्रकार आहेत आता जुन्नर तालुक्यात तुम्ही सांगा आता तुमच्या तालुक्यात फार्मसी किती कॉलेज आहेत इंजिनिअरिंग किती कॉ कॉलेज आहेत दीड हजार मुलं या तालुक्यामधून शिरूर आंबेगाव शिरूरची जर धरली तर ती अजून जवळपास या जवळ परिसरातल्या गावातली हजार वाढतील अडीच हजार मुलं जुन्नर तालुक्यातल्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी फार्मसीला आणि इंजिनिअरिंगला जातात म्हणून आमचं मागणं गेल्या वर्षी होतं याही वर्षी होतं की आपण गेल्या वर्षी जो ठराव मांडला की कारखान्याच्या मालकीचं फार्मसी आणि इंजिनिअरिंगचं कॉलेज का व्हावं अनेक कॉलेजेस कारखान्यांच्या मालकीची तसं करण्याचा आमचा मानस होता पण तोही नाही गेल्या वर्षीच तुम्ही बातमी लावली होती साहेब की सा सा वळसे हो, पाटील म्हटले अनेक बेरोजगार इंजिनियर फिरतायत इंजिनियर कॉलेज काढून आपल्याला काय करायचे मग आता सर, कर जे कॉलेजला जातात त्यांनी शिकायचं ना नोकरी करता जायचं व्यवसाय नाही करायचा मग असे जर विचार तुमचे त्या ठिकाणी असतील तर याचा देखील आम्ही या निमित्ताने निषेध करतो दुसरा विषय की को जनरेशनचा एकोणतीस मॅगावॅटचा कारखान्याचा वीज प्रकल्प आहे पहिला सुरुवातीला तीन मॅगावॅट स्वतःच्या याच्याकरता होतं कॅप्टिव कन्झम्पन कारखान्याचं उभारण्याचं त्यानंतर सहा मॅगावॅटचा झाला त्याच्यानंतर तेरा मेगावॅट झाला आणि आता सोळा मेगावॅट झाला असं एकोणतीस मॅगावॅट क्षमता आहेत कारण तीन आणि सहा तो चालवत नाहीत कधी अडचण आली तर सहाचा चालवतात मग एकोणतीस मॅगावॅट रोजचं जनरेशन असताना सोळा मेगावॅट पॉवर ही दाली। एक्सपोर्ट झाली पाहिजे मी म्हणतो नाही सोळा झाली तर पंधरा मेगावॅट ही वीज रोजचे तीन लाख साठ हजार युनिट एक्सपोर्ट व्हायला पाहिजेत आणि त्यानुसार एकशे छप्पन्न दिवस कारखाना चालल्यानंतर पाच कोटी एकसष्ट लाख युनिट एक्सपोर्ट होणं अपेक्षित असताना ते फक्त तीन कोटी चोवीस लाख झाले म्हणजे दोन कोटी सदतीस लाख युनिट ही कमी एक्सपोर्ट पॉवर झाली की ज्याच्यामुळं जो पी पी ए झाला पॉवर पर्चेस ॲग्रीमेंट त्यानुसार प्रति युनिटचा दर हा चार रुपये पंच्याहत्तर पैसे आहे आणि शासन एक रुपया पंचवीस पैसे अनुदान प्रति युनिटला देत असताना आज कारखान्याचं चौदा कोट रुपयाचं वीज निर्मिती ही कमी झाल्यामुळं सभासदांचं नुकसान झालेलं आहे प्रति प्रतिटन हा जवळपास सव्वाशे रुपयाचा भूदंड उत्पादन कमी झाल्यामुळं तो झाला आहे तो एक विषय मला त्या ठिकाणी मांडायचा आता राहिला अंतिम बाजार भावाचा विषय आमचं म्हणणं असं होतं किंवा यावेळीची प्रथा आहे हे सगळे लोक सांगतील या अगोदरच्या काळात जेवढे आपले टी व्ही हंगाम झाले आपला कारखान्याचा अंतिम भाव कधी जाहीर केला जातो वार्षिक सभेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती शेजारच्या विघ्नरचा विघ्नरचा देखील आता वार्षिक सभेचा झाला परंतु गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळी मी सगळा हिशोब काढून दाखवला आणि त्यावेळी तिथं दोनशे रुपये प्रतिटनाला जागेवरती त्यांना बाजारभाव हा वाढवून द्यावा लागला तसं या वर्षी देखील तीच परिस्थिती निर्माण होणार आहे रेट वाढवा लागतील त्यांना माहिती हिशोब माझ्याकडे पूर्ण आहे कारण तोट्यातली संस्था ही बाहेर काढण्यामध्ये मी म्हणत नाही मी सगळं काय केलं परंतु <laughs> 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 ह्या शेतकऱ्यांच्या जोरावरती त्यांचा विश्वास संपादन करून आपण जवळचा ऊस वगैरे आणला आणि चांगल्या प्रकारे चालवला आणि त्याच्यामुळं हे जे काही हिशोब आहेत याचं कारण देखील असे का भीमा रेट डाऊन का ठेवायचा याची काही कारण आहेत का याच्यापासून सोळा ते सतरा किलोमीटरवरती स्वतः सहकार मंत्र्यांचा खासगी पराग फुड्स अँड हॅलाड इंडस्ट्रीज पराग शुगर त्यांचा कारखाना आहे आणि इथं तो ह्याच मतदार सांगत आहेत आणि जर इथला रेट जे आता दिला गेला तर लोक तिकडे ऊस घालत नाहीत इकडे ऊस घालतात ते अडचणीत येतील आणि आता तुमच्या माहितीकरता सांगतो की त्यांनी जो बत्तीसशे रुपये भाव अगोदर जाहीर केला तो बाजारभाव आम्हाला मान्य नाही बारा तारखेला संचालक मंडळाची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये भाव अंतिम करण्याचा विषय ज्यावेळी आला त्यावेळी मी त्यांना सांगितलं की तुम्ही हे जे स्टॉक आहे साखर त्याच्यानंतर बगॅस मॉलेसिस रेक्टिफाईड स्पिरिट इथेनॉल या सगळ्याचे रेट जे आहेत मूल्यांकन जे आहेत ते व्यवस्थित झालं पाहिजे परंतु त्यांनी सांगितलं की ते साहेबांना विचारून साहेबांना तो अधिकार आहेत चला पुढचा विषय घ्या म्हणलं जमणार नाही तो विषय म्हटलं मी सांगतो त्याप्रमाणे त्याचं मूल्यांकन धरलं पाहिजे त्यांनी ऐकलं नाही आता मी तुम्हाला सांगतो स्टॉक जो होता दहा लाख दोन हजार कुती ही साखरेची एकतीस मार्चला कारखान्याचा स्टॉक आहे त्याचं मूल्यांकन त्यांनी जे धरलेलं आहे ते धरलेलं आहे पस्तीसशे आणि पंच्याहत्तर रुपये परंतु मूल्यांकन धरत असताना जी पद्धत आहे की मार्चला जो स्टॉक आहे कारण तुमचं जे बॅलन्सशीट फायनल होतं हे जुलैमध्ये फायनल होत असतं आणि कारखान्याचं जे रिटर्न सबमिट करायचं असतं हे तीस नऊपर्यंत सबमिट करायचं असतं आता हे साध्या लोकांना माहीत नाही आता मी चोवीस वर्ष कारखान्यात हे दहा वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलं त्यामुळं मला बारीक सारीक सगळ्या गोष्टींची माहिती आहे आणि त्याचं व्हॅल्युएशन जे एप्रिल मे जून आणि जुलै ह्या ज्या महिन्यामधला साखरेचा ॲव्हरेज रेट जो आला मार्केट प्राईस कारण ती विकून झाली तुम्हाला बॅलन्स रेट आता फायनल करायची तर ते फायनल करत असताना त्या साखरेचा दर येतो छत्तीसशे <coughs> पंधरा रुपये प्रति क्विंटल यांनी धरलं किती पस्तीसशे पंच्याहत्तर म्हणजे प्रति क्विंटल वाढले किती एका पोत्याला पैसे चाळीस रुपये त्याच्यामुळं इथं दहा लाख क्विंटलला जवळपास चार कोट रुपये त्याच्यात वाढले मॉलॅसिस जे आहे ते अडतीस हजार दोनशे मेट्रिक टन बी हेवी आणि सी ग्रेडचं मॉलॅसिस ते विकलं गेलं साडे दहा हजारापासून चौदा हजार रुपये टनापर्यंत विकलं गेलं आणि त्याचं व्हॅल्युएशन यांनी दहा हजारांनी धरलं त्याचं व्हॅल्युएशन अकरा हजारांनी जरी किमान धरलं तरी त्याच्यामध्ये चार कोट रुपये तिथं त्या ते ठिकाणी वाढत आहेत जे रेक्टिफाईड स्पिरिट आहे ते देखील आठ लाख लिटर शिल्लक असताना ते फक्त पन्नास रुपयाने रेट धरला त्याचा रेट हा पंचावन्न रुपये आहे म्हणजे त्याच्यामध्ये चाळीस लाख वाढतात आणि को जनरेशनचा तुम्हाला जो विषय सांगितला की जी पॉवर एक्सपोर्ट झाली त्याला सरकारकडून सव्वा एक रुपया पंचवीस पैसे प्रति युनिट हा निर्णय जूनमध्ये झाला जी आर निघला आणि हा जो सीझन झाला त्याच्यावरती एक्सपोर्ट पॉवर जी झाली त्याला प्रति युनिट म्हणजे कोणाचे साडेचार रुपये आहेत आपला चार पंच्याहत्तर आहे तर सहा रुपये मॅक्झिमम लिमिट त्याला आहे तर सव्वा रुपये प्रति युनिटप्रमाणे अडीच कोट रुपये हे त्याचे आणि जो प्रॉफिट तुम्ही शिल्लक ठेवताय त्याच्यामधले दोन कोटी रुपये असे तेरा कोट रुपये हे सरप्लस त्या ठिकाणी होत आहेत कसारा चुकीचा धरला आहे काय धरला आहे अनेक बाबीत मी त्याच्या खोलात न जाता ही ज्या काही उघड उघड ठळक बाबी आहेत तर ह्या तेरा कोट रुपये जे आहेत तर हा जो फायनान्शियल इयरमध्ये दहा लाख पंचावन्न हजार टनाचं गाळं झालं त्यानुसार प्रति टन एकशे पंचवीस रुपये भाव त्या ठिकाणी वाढतो आणि भीमाशंकरचा अंतिम भाव हा तीन हजार तीनशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी विकतोय आणि तो मिळण्याकरता आम्ही हा सगळा हिशोब आम्हाला मांडायचा होता म्हणजे प्रति टन सव्वाशे रुपये हा बाजार भाव आम्हाला त्या ठिकाणी मिळाला नाही आता त्यांनी सांगितलं राजू शेट्टी साहेबांच्या बाबत म्हणजे प्रभा गरब आले होते त्यांचं आमचं सगळी चर्चा झालेली आहे राजू शेट्टी ते फोनवर बोलले क्लिप पण आली होती आता राजू शेट्टी साहेबांकडे देखील मी हे जाणार आहेत आणि मला खात्री आहे राजू शेट्टी साहेबांच्या आंदोलनामुळे देखील एक रकमी या फारपीची सुरुवात या राज्यामध्ये झाली आणि ते जर म्हणले का तुझा हिशोब चुकीचा आहे तर मी तुमची सगळ्यांची जाहीर माफी मागायला देखील तयार त्या ठिकाणी आणि त्यांना माझं सवा सहकार मंत्र्यांना देखील माझं आव्हाने गेल्या वर्षी मी त्यांना चॅलेंज दिलं होतं कुठले तज्ज्ञ या साखर उद्योगातले बोलवा आणि जर समजा मी काढलेला हिशोब जर खोटा असेल तर मी त्या ठिकाणी माघार घेतो आता तुमच्या माहिती करता सांगतो की जे स्टॉकचं व्हॅल्युएशन आहे भीमाशंकर आपण म्हणतो एक नंबर एक नंबर दुमत नाही आहेच कारखाना चांगला त्याच्याबद्दल काय आम्ही शिस्तच लावलेली का मी दहा वर्ष अध्यक्ष नसताना कारखान्याचा चहा सुद्धा कोणत्याही सभासदाला पाजला जात नव्हता तुम्ही आल्यावर तुम्हाला काय दिलं जात होत किती एक चमच्या साखर यांना फक्त देत होतो कारण ही संस्था यांची आहे रात्रंदिवस काम करतात पहि ना पै मिळाली पाहिजे आता कारखान्यात तिथं रेस्ट हाऊसला जेवणावळी चालू झाल्यात दा। गोने दिला आरती ही सगळी मली घ्या आता जे होते रोज घे तिथं आता विघ्नरच हे स्टॉकचं व्हॅल्युएशन आहे तुम्ही अहवाल घ्या विघ्नरचा पान क्रमांक वर आहेत तुमच्या कॅमेरा शूट होईल मी जे स्टॉकचं व्हॅल्युएशन सांगितलं याही कारखान्याने बत्तीसशे रुपये दर दिला त्यांचा स्टॉक आता त्यांची साखर लय गोडन भीमाशंकरची सोडू त्यांनी तर साडेछत्तीसशे धरलेलं आहे आणि आपण फक्त म्हणतोय छत्तीसशे पंधरा मग त्याच्यामध्ये जर अजून त्यांच्याप्रमाणे पस्तीस रुपये जर आपण वाढवले तर अजून साडेतीन करोड त्याच्यामध्ये वाढत आहेत आणि पुढच्या जे याच्यात आहेत सगळ्यात त्या ठिकाणी वाढते याचं कारण भीमाशंकरचा जर रेट वाढला तर मी मगाशी सांगितलं त्यांना परागला त्या ठिकाणी द्यावं लागेल दुसरं साहेब तुम्ही कारखान्यात कामाला होते विघ्नरला गाड्या फोडाफोडी झाल्या इथं ऊस पाडवा पडी ज्याच्यावर आता बोललं बाई मगाशी विषय काढला त्यांनी विग्नरच्या बाबत याचा त्याचा आणि खरं आहे का भीमाशंकरला ऊस मिळावा इथल्या लोकांची मागणी होती आणि विग्नरनी इकडचा घ्यावा भीमाशंकरनी इकडचा घ्यावा आणि ह्या कारखाना चालला पाहिजे ही त्याच्यामागची भावना होती आणि म्हणून जवळजवळ ऊस नेऊ नये म्हणून गाड्या आडोआडी तोडा थोडी झाल्या परंतु आज मला त्या सहकर्मचाऱ्यांना सांगायचे की तुम्ही जो ताजा ऊस काटापूर भीमाशंकरपासून पाच किलोमीटरवर पिंपरखेड आठ किलोमीटरवरती आहेत इकडं शेजारी सविनने कवटे मलठण ताकडी आजी ही जी मी गावं सगळी सांगितली ही जी बेचाळीस गाव आहेत ही सगळी जी गावं हो येतात ती कारखान्यापासून पंचवीस किलोमीटरच्या आतमधली आहेत इथला यांनी त्यांच्या कारखान्याला नेलेला ऊस हा जवळपास दीड लाख मेट्रिक टनापेक्षा अधिकच आहे कारण लोकांना नावे लाजे टोळ्या टाकायच्या नाही यांनी टोळ्या टाकल्या कुठं इथून कारखान्यापासून पन्नास किलोमीटरच्या बाहेर त्या ठिकाणी भीमाशंकरच्या टोळ्या टाकल्या तिथं यांच्या कारखान्याच्या टाकल्या नाहीत आणि तिकडचा ऊस पाहुणे दोन लाख टन ऊस त्यांनी तिकडून तो आणला त्याच्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचं टनाला वाहतुकीपोटी शंभर रुपये आपलं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे मग तुम्ही जर त्या कारखान्याच्या त्यावेळी गाड्या आढळत होता मग आता स्वतःच्या भल्याकरता आम्हाला इथे शंभर रुपये प्रतिटनाला कशाला खड्ड्यात घालता कारण बऱ्याच ठिकाणी दाखवली मंत्री महोदय अनेक वेळा भाषणात सांगतात रेकॉर्ड आहे ते मी ज्यावेळी पवार साहेबांकडं बी एड कॉलेज मागायला गेलो त्यावेळी पवार साहेबांनी काय सांगितलं म्हणजे तुम्हाला कारखान्याची गरज <laughs> आहे अरे ज्या पवार साहेबांनी इथं डिंब्याचं सा धरण दिलं त्याचं पाणी येणार ह्या परिसरामध्ये सुजलाम सुपलम होऊन ऊस लागणार आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही कारखान्याचा प्रस्तावाना मी मंजुरी देतो त्या पवार साहेबांचा फोटो तर जाऊ द्यात पण या पुस्तिकेमध्ये कुठं देखील त्या ठिकाणी पवार साहेबांचा नामोल्लेख देखील याच्यामध्ये कुठंही त्या ठिकाणी नाही आव्हाला बरोबर काय पाठवलं यावर्षी मित्रांनो अरे आहे का आणि हे पाठवलंय आव्हाला बरोबर कारखान्याच्या छपाई करून खर्चानी म्हणजे तुम्ही इथंही घोषणा देता आणि तिथे ही स्टिकर कारखान्याच्या खर्चानी पाठवता आणि सांगितलं कर्मचाऱ्याला त्यांना सांगा आणि तुम्ही घरावर जाऊन चिटकवा मोटारसायकल चिटकवा ही काय प्रायव्हेट प्रॉपर्टी काय तुमची इथं तीन हजाराच्या शेअर्स सोसायटी मधून त्यावेळी एकोणीसशे नव्वद सालापासून लोकांनी घेतले सात सात हजार भरले व्याज चार, चार चार हजार तीन हजारला व्याज भरलं तुम्ही कारखान्या जेणे वीस रुपयाची बॅग येते पिश्वीजी छापली कारखान्यात साडे सोळा रुपयाने अठरा टक्के जीएसटी म्हणजे वीस रुपयाला त्यापेक्षा वीस रुपये किलो जी एक किलो साखर ती फुकाट ते लोकांचं भलं झाला म्हणले काय करतात तुमच्या फोटोच्या त्या ठिकाणी पार आशा याचा आम्ही निंदा करतो आणि अहवाल जो छापला त्या अहवालामध्ये जे खासदार रत्न अमोल कोल्हे यांनी पार्लमेंटमध्ये ज्यावेळी बी हिवी पासून किंवा डायरेक्ट जोस्ट टू इथेनॉल याच्यावरती केंद्राने बंदी घातली त्यावेळी अमोल कोल्हेंनी साखर निवडत आणि ही बंदी उठवण्याकरता पार्लमेंटमध्ये मागणी केली त्या खासदारांचा देखील विद्यमान खासदारांचा आज अहवालामध्ये देखील फोटो त्यांनी आपल्याला नाही त्याचा देखील आम्ही तीव्र निषेध करतो असे अनेक विषय होते आणि मला एवढंच या निमित्ताने सांगायचे तर ही जर इकडं तुम्ही पाहिले यातला एकही लाभ ही आखी जी आहेत की वावरात काम करणारी वावरात हे शेतकरी आहेत हड्याचे शेतकरी आहेत याच्यातल्या एकालाही दे बोलून दिलं नाहीत दे, त्यानिमित्त आम्ही त्यांचा दे निषेध करतो पण येणारा काळ हे त्यांना त्या ठिकाणी सांगाल आता हे गावोगाव फिरत होते कारखान्याच्याच का आमचा सत्कार करा पैसे कारखान्याचे आता हिशोबाला आहे ते सगळं आमचा सत्कार करा शाली घ्यायला पण यांनी सगळं फटाके बिटाके ते हाय आता येईल सगळं हिशोबाला सगळं माहिती आहे आता आम्हाला काय आता आम्ही तिथंच एकत्रच काम केलेलं आहे त्यामुळं आता ते सगळं मांडू आता देखील की शेतकऱ्यांमध्ये जागृती त्या ठिकाणी झाली पाहिजे बेचाळीस गावं असतील जुन्नर मधली काही गावं असतील तर त्याच्यामधल्या लोकांचे ज्यांच्या अनामत जमा आहेत आणि आपले ज्यांनी दहा वर्षामध्ये मध्ये ज्यांनी ऊस घातलेत कमीत कमी तीन वेळा तरी ज्याच्या नावावर मिळेल त्यांना सभासदत्व सत्तोत्व पाहिजे आणि हे सव्वाशे रुपये प्रति टन अधिकचा भाव याच्याकरता आम्ही प्रत्येक भागामध्ये आता त्या ठिकाणी जाऊन अशाच शेतकऱ्यांची जागृती त्या ठिकाणी करणार आणि ही शेतकऱ्याच्या मालकीची संस्था ही शेतकऱ्यांची त्या ठिकाणी राहिली पाहिजे यासाठी आमचा आता लढा चालू ठेवणार आहे